सगळी इनलिगल ऍक्टिव्हिटीवर विशेष मोहीम सुरू आहे त्यामध्ये एक मोठी कामयाबी स्थानिक गुन्हे शाखा पथकला भेटलेली आहे आपल्याला अगोदर माहीत आहे की एक आठवडाभरा अगोदर बरेच दिवसापासून फरार आरोपी लक्ष्मण गोरे तो इकडे मागच्या वर्षी तेवीस मध्ये एक गजानन तोर व्यक्तीचा मर्डर झाला होता त्यामधला तो आरोपी होता बेलवर होता त्याला शोधत होते त्याला एका वेपन सोबत पकडण्यामध्ये यश आला होता आणि त्याच्यानंतर त्याच्याकडून विचारपूस आणि इतर सगळ्या अँगलवर तपास मध्ये अजून काही लोकांकडे असे वेपन आहे अशी माहिती मिळाल्यावर काल एकच वेळी वेगवेगळी वेग टीम पाठवून तीन टीम करून तीन ठिकाणी आम्ही धाड टाकली आणि त्यामध्ये तीन आरोपी त्यामध्ये भीमा भाऊराव वाघमारे संतोष उर्फ मुन्ना राजू भुरे आणि पवन विनोद स्वामी तिघे ही राहणार राहणारे वेगवेगळे एरियाचे तिघाला आणि तिघाकडून एक एक देसी कट्टा जप्त करण्यामध्ये सक्सेस मिळालेले आहे मागच्या आठवड्याभरामध्ये तो एक पकडून चार असे त्या मधून आम्हाला जालना पोलिसांनी जप्त केले आहे आणि त्यातून भविष्यात जो काही काही मोठी घटना घडू शकत होती त्याला टाळण्यामध्ये यश आलेलं आहे ही कारवाई अजून सुरू आहे अजून काही लोक आमच्या रडारवर आहे आणि त्याच्यावर पण आमची टीम सगळा वर्कआउट करत आहे आपल्या माध्यमातून मी अजून एक सांगू सर्वांना आवाहन करतो की कोणी असा आपल्याला लालच देतो की वेपन वगैरे प्रोव्हाइड करू शकतात तर त्याच्या लालचमध्ये येऊ नये कुठल्याच प्रकारचा वेपन स्वतःकडे ठेवणं हा मोठा क्राईम आहे आणि त्याच्यामध्ये फसले की त्यामध्ये सुटका होत नाही गंभीर केसेस त्यामध्ये लागू शकतात आणि बेल पण लवकर होत नाही तर आम नागरिकांनी असे दोन नंबरी लोकांपासून लांब राहिला पाहिजे असं आवाहन पण करतो हा जो लक्ष्मण गोरे च्या अँगल थ्रू या लोकांची खरेदी आहे आणि त्याच्यामध्ये पुढचा अँगल मध्य प्रदेश साइडचा सा, भेटत आहे त्याच्यावर वर्कआउट सुरू आहे